सीताराम हनुमान सीता सीताराम. सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा. छंद जडला विठू माऊलीचा, छंद जडला विठू माऊलीचा. सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा. चंद्रभागे करुणी स्नान, गाईल देवाजीचे गुणगान, गाईल देवाजीचे गुणगान. नाचेन पंढरी चोहटा, नाचेन पंढरी चोहटा. सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा. चंद्रभागेच्या तीरी पाहाव हरी, सावळा कर ठेवणी कटेवरी, पिवळा पितांबर शोभे कमरेचा, सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा.
सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा.
तळव वाळवंटी दिंड्या पताकांचे भार.
वाळवंटी दिंड्या पताकांचे भार.
वार करी करीती नामाचा गजर.
वार करी करीती नामाचा गजर.
धन्य उपकार त्या पुंडलिकाचा.
धन्य उपकार त्या पुंडलिकाचा.
सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा.
सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा.
असा महिमा विठ्ठलाचा अगाध.
असा महिमा विठ्ठलाचा अगाध.
सर्व दुःख जाय घेता प्रसाद.
सर्व दुःख जाय घेता प्रसाद.
विटेवरी उभा कैवारी भक्तांचा.
विटेवरी उभा कैवारी भक्तांचा.
सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा.
सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा.
सेना म्हणे सकळ संतांचे माहेर.
सेना म्हणे सकळ संतांचे माहेर.
धन्य धन्य ते भुवरी पंढरपूर.
धन्य धन्य ते भुवरी पंढरपूर.
उद्धार होईल सर्व कुळांचा.
उद्धार होईल सर्व कुळांचा.
उद्धार होईल सर्व कुळांचा.
उद्धार होईल सर्व कुळांचा.
सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा.
सोहळा पाहिला पंढरीचा, सोहळा पाहिला पंढरीचा.
छंद जडला विठू माऊलीचा.
छंद जडला विठू माऊलीचा.
सोहळा पाहिला पंढरीचा.
सोहळा पाहिला पंढरीचा.
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी.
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 पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री नारायण महाराज की जय. श्री भगवान की जय.
श्री सिद्धेश्वर भगवान ओम नमः पार्वती पते.
की जय. हर हर महादेव.
सीताकांत स्मरण. श्री रामचंद्र
भगवान की जय.
श्री हनुमान जी महाराज श्री सद्गुरु जोग महाराज श्री छत्रपती शिवाजी
की जय. की जय. महाराज की जय.
श्री भारत माता की
जय.